संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, सिडको, छत्रपती संभाजीनगर येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्तानं ध्वजारोहण करून राष्ट्रगीत, राज्यगीत, महाराष्ट्र गीत गाऊन विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करून शूरवीरांना मानवंदना देण्यात आली आहे.
17 सप्टेंबर ज्ञान संदीप शिक्षण संस्था संचलित संत तुकाराम प्राथमिक विद्यालय आणि तुकाराम सोनवणे हायस्कूल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, N7, CIDCO, Chhatrapati Sambhajinagar येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा मुख्याध्यापक प्रकाश सोनवणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. तर मराठवाडा मुक्तीसंग्राम लढ्यामध्ये शहीद शूरवीरांच्या प्रतिमेला संस्थेच्या सचिव श्रीमती संगीता खिल्लारे यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. तर मुख्याध्यापक संदीप सोनवणे यांनी ध्वज पूजन केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत आणि राज्यगीत, त्यासोबतच महाराष्ट्राचे सांस्कृतिक गीत, सांस्कृतिक नृत्य, सामूहिक नृत्य, गायन अशा विविध कार्यक्रम घेऊन मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय चौधरी यांनी केले. तर हा कार्यक्रम करण्यासाठी यशस्वी सुनील चौधरी, साहेबराव शिंदे, विजय पाटील, हर्षल पगारे, श्रीमती नमजा खान, वैशाली बागुल, रत्ना पारखे घोरपडे यांनी परिश्रम घेतले.